ठुमक ठुमक जाने ये मैये ये नाल. अय्यो, काय सांगायचं, यूट्यूब चालू केलं की हेच रील असत्या. तर माझ्याकडनं चूक झाली असेल, पण ओपन केलं की ठुमक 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 ठुमक. तर काय झालं होतं, विषय असा की अचानक पाहुणं आलतं, म्हणजे माझ्या मिस्टरांचे ओळखीचे माणसं आलती आणि त्यांच्यासाठी नाश्ता करायला सांगितलं होता. तर दरवेळेला दही आणि रवा आपण भिजत घालून डोसा तयार करतोच, तर आज वेगळा केला आहे डोसा. म्हणजे बघा, इथं घातला इथं एक वाटी आपले लाल मसूर असतो ना, तो भिजत घातला होता 10 मिनटापूर्वी. त्यामध्ये घालायचं 1.5 वाटी रवा, 1 वाटी आपला तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये घालायचं दही. दही नव्हतं बरं का घरामध्ये, जे होतं तेवढं पिळून पिळून मी घातलं आहे ते मिक्सरच्या जारमध्ये. म्हणजे दही असेल तर तुम्ही भरपूर वापर करू शकता, जितकं होतं तेवढं मी ते घातलं आहे. त्यामध्ये घालायचं आता आपण पाणी आणि पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं आणि नंतर अशी ह्याची प्युरी करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची. आणि हे आता पेस्ट आहे ते आपण घालून घ्यायचे का टोपामध्ये किंवा पाटीमध्ये काढून घ्यायची. तर थोडंसं पाणी ॲड करून आपलं भांडं खंगाळून त्यामध्ये घालायचं. प्रपंच हो, काय दुसरं. तर आता हे काय करायचं, झाकून आता 10 मिनटासाठी ठेवायचं. म्हणजे पीठसुद्धा छान फुगलं जातं, रवासुद्धा छान फुगला जातो, आपला मसूर डाळसुद्धा छान अशी त्यामध्ये ॲड होते, व्यवस्थित छान असं हे मिक्सर होतं. तर त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ घालायचं आणि इन्स्टंट गोष्टी आल्या की इनो आलाच की हो, तर इनो घालायचा, छान असं मिक्सम मिक्सम करायचं. पाणी घालायची काही गरज नाही, कारण की अगोदरच हे थोडंसं पातळ झालं होतं आणि यामध्ये मी 2 वाट्या पाणी घातलं होतं एवढ्या सगळ्यासाठी. तर ही आहे आपली फुटाण्याची चटणी. तर तुम्हाला सांगते, अचानक पाहुणा आलं की आपल्याला काय करायचं सुचत नाही. तर हे आहे वाळल्या खोबऱ्याची चटणी केली आहे, ओलं खोबरं नव्हतं म्हणून झटपट होणार आहे बरं का. अगदी 10 मिनिटात ना हा डोसा तयार होतो. आणि ह्या डोशाला नाव काय द्यायचं म्हणून ठुमक ठुमकवाला डोसा कुरकुरीत म्हणून हे असं नाव दिलं. तवा ठेवला आहे, तवा गरम झाला की आपल्या स्प्रे मारायचा तेलाचा, पाणी शिंपडायचं, थंड करायचा तवा आणि नंतर हे बॅटर टाकून असं बघायचं ट्रायल करून की जमतोय का व्यवस्थित. आणि थोडंसं तेल टाकायचं आणि त्यावर टाकायचं फुटाण्याची चटणी. ह्या चटणीनं ना छान अशी चव येते ह्या डोशाला. डोसा कुठलासुद्धा असू दे, ही चटणी तेवढी घालायला अजिबात विसरायची नाही. तर एवढा छोटा मोठा केलेला, बारका छोटा केलेला डोसा आहे ते आपल्या पोरासनी बाळासनी द्यायचं. म्हणजे काय म्हणायचं, तुमच्यासाठी केले रे छोटं छोटं, तर आपण ट्रायल केलं असं सांगायचं नाही. तर नंतर मोठे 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 असे डोसे तयार करायचे, कुरकुरीत क्रंची असे डोसे तयार झालते, वरतीसुद्धा असे पंजी झालते, बबल्स आलेत. आणि डोशी तुम्हाला दाखवायच्या नादात डोसा पडला माझा खाली, बरं झालं तव्यातच पडला ते. मग ताट असं सजवून घेतलं आहे. हे आहे आपली छान बटाट्याची भाजी, आपलं खोबऱ्याची चटणी केली आहे, बाजूला आहे शेंगदाण्याची चटणी, खरडा, घरातले जे आहे त्या वस्तू ताटामध्ये ॲड केल्या आहेत. म्हणजे म्हणायला बरं हो, काय बाय पाची पकवान करते घरामध्ये, बाय बाय बाय. पण मी डोसाच फक्त केलता, बटाटा भाजी सकाळी केलती, चटणी केलती, चटणी आणि डोसा नुसताच केलता आणि बाकीचे पदार्थ मी सकाळीच केलते. आणि अचानक पाहुणे आले की असं काय तर द्यायचं त्यांना, म्हणायचं तुमच्यासाठीच केलं आहे पण करायचं बरं का कोणा तर चेष्टेचा भाग झाला. तर एकदम कुरकुरीत क्रंची असा हा डोसा झाला आहे बघ. हातात घेताच एकदम कुरुम कुरुम आवाज यायला लागला होता छान असा. त्यावरची फुटाण्याची चटणी, तूप असलं तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तुपानंसुद्धा खूप असा छान डोसा तयार होतो. ज्या लोक डाएट करतात ना त्यांच्यासाठी खूप छान हा डोशाची रेसिपी आहे. मसूर डाळ आहे, तांदळाचं पीठ, रवा, दही या चारच वस्तू वापरायच्या आणि डोसा एकदम मस्त तयार करून घ्यायचा. अगदी उडपी स्टाईल हो. सात लोकांना सुद्धा आपण मागं पाडू शकतो, ह्यातून दाखवू शकतो. बघा, त्यांना तर मागं पाडू शकत नाही कारण त्यांच्यासारखे पदार्थ तेच करू शकतात. तर हे माझ्या मुलासनी दिलं खायला आणि नंतर हे आहे आपलं पाहुण्यांना, म्हणजे मेहमान नवाजी हो, म्हणजे पाहुणचार करायची वेळ आलती, त्यामुळे पटपट असे डोसे करून घेत होते. तर एकवर एकवर कशाला द्यायचं, दोघं तिघं होती म्हणजे एकाच ताटामध्ये ठेवलं आहे. चार असे डोसे तयार केले आणि पटपट व्हायला लागले होते. खूप छान झालते डोसे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच कळणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने झालते आणि छान झाली तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका. माझ्या रेसिपी अगदी साध्या सिंपल कोणीही तयार करेल इतक्या असतात सोप्या हो. बघा नंतर तुम्हाला कळेल की किती साध्या सिंपल असतात. ही छान असे कुरुम कुरुम डोसे तयार केले, पटपट पटपट असे उलटून घ्यायचे. आणि तवासुद्धा माझा भारी हो, दृष्ट लागण्यासारखा, ते सुद्धा आहे माझे सिक्रेट तव्याचं. तर पटपट असे डोसे करून दिले, वर घातले फुटाण्या चटणी, तूप थोडं असलं तर वापरू शकता आणि तेल थोडं घालून माझ्या मुलगीला दिलं आणि म्हणून ठुमक ठुमक जरा कर गं, कारण की ओपन केलं की रील ठुमक ठुमक, म्हणून आपला ठुमक ठुमक डोसा तयार झाला आहे. धन्यवाद, बाय.